श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला <clears throat> चौसष्टावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, अति मूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या राम चित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अति विषयी सर्वदा दैन्यमाणा. समर्थांनी देहबुद्धीच्या अनुषंगाने बांधलेल्या बद्धाचं वर्णन या श्लोकामध्ये केलेलं आहे. श्रोते, आपण जाणताच की साधक जीवनाच्या भगवंत प्राप्तीच्या ध्येयामध्ये संतांनी, आत्मज्ञानी पुरुषांनी ज्या साधनेचा क्रमविकास आपल्याला सांगितलेला आहे, या साधनेच्या क्रमविकासाचं समर्थ वर्णन करताना म्हणतात की देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. मनुष्य हा आत्ता सध्या देहबुद्धीच्या अनुषंगाने जगतोय. त्या देहबुद्धीचं कन्व्हर्जन, ट्रान्सफॉर्मेशन हे आत्मबुद्धीमध्ये करावं असा संतांचा मनोदय प्रत्येक अद्वैत ग्रंथात ते सांगत आलेले आहेत. देहबुद्धी ते आत्मबुद्धी असा जर प्रवास ठरवला तर या प्रवासाचे चार विभाग करता येऊ शकतात. जो देहबुद्धीच्या अनुषंगाने त्या स्टेशनवर जो उभा आहे त्याला संतांनी बद्ध असं जाणलेलं आहे. जो मी म्हणजे देह या भावनेशी अत्यंत एकरूप झालेला आहे. या बद्धाचंच पुढं मुमुक्षत्वामध्ये परिवर्तन होतं. मुमुक्षत्व येतं म्हणजे मी देह नसून मी कोणीतरी आहे ही भावना त्याला अत्यंत झपाटून टाकते. मी कोण आहे याचा तो विचार करू लागतो, त्याला त्याचं समाधानकारक उत्तर मिळत नाही. त्यामुळे तो वेगवेगळ्या सत्संगांमध्ये जाईल, वेगवेगळ्या संतांच्या दारी जाईल, पण त्याचं जोपर्यंत समाधान होत नाही, कारण की समाधान हे आतून व्हावं लागतं. त्यामुळे मुमुक्षु हा तडफडत असतो. साधनेच्या अनुषंगाने तो अत्यंत प्रयत्नशील असतो. त्याला कुठल्या तरी अत्यंत चांगल्या सिद्ध पुरुषाच्या चरणांची आस लागलेली असते. मग त्याचा अनुग्रह होतो, सिद्ध पुरुष धावत येतो त्याच्यासाठी, आणि मग या मुमुक्षाचा साधनेचा प्रवास सुरू होतो. तो साधक होतो. साधक हा अतिशय विशाल असा मोठा प्रवास आहे, कित्येक जन्मांचा कदाचित प्रवास आहे. साधनेमध्ये आपली अनेकदा फसगत होते, वर खाली पण होत असतं, पण साधक हा त्याच्या क्रमाने अनेक जन्म चालत चालत शेवटी सिद्धावस्थेमध्ये म्हणजे चौथ्या टप्प्यामध्ये पोहोचतो. आणि तिथं त्याची साधना एकदा मुरली, एकदा का ते आत्मज्ञान अंतरंगाच्या रोमारोमामध्ये भरलं की मग तो सिद्ध होतो आणि इथं त्याच्या साधनेचा प्रवास संपतो. हा देहबुद्धी ते आत्मबुद्धीच्या प्रवासाच्या वेगवेगळ्या टप्प्यांचं थोडक्यात वर्णन.
पण त्यातील जी देहबुद्धी, ज्या स्टार्टिंग स्टेशनवर आपण आहोत, निदान मी तरी आहे, त्या देहबुद्धीच्या मनुष्याचे काय गुणधर्म असतात, तो कसा ओळखायचा, देहबुद्धीने आसक्त झालेल्या मनुष्याला काय प्रकारची लक्षणं दिसतात आणि त्या लक्षणांमुळे त्याला काय त्रास होतो. जसं डॉक्टर आपल्याला पहिल्यांदा लक्षणं सांगतो, सिम्पटम्स म्हणतात त्यांना, त्या सिम्पटम्सच्या अनुषंगाने त्या पेशंटला जो त्रास होत असतो तो ओळखता येऊ शकतो. त्याला आतमध्ये काय चाललेलं आहे, त्याला कुठला डिसीज आहे, हे जसं त्याला कळतं, तसं या संतरूपी डॉक्टरांनी या देहबुद्धीच्या पेशंटसाठी हे चार श्लोक इथे लिहून ठेवलेले आहेत. समर्थ म्हणतात की अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना. देहबुद्धीच्या मनुष्याचं एक प्रधान गुण म्हणजे तो अत्यंत मूढ असतो. मूढ म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांना मूर्खच म्हणायचं आहे. त्यामुळे समर्थांनी मूर्ख लक्षणांचा समास केला. अनेक बुद्धिजीवी लोक दासबोधावर हा आक्षेप घेतात की अहो समर्थांनी पहिल्यांदाच मूर्ख मानून आम्हाला बाजूला टाकून दिलं, पण खऱ्या अर्थाने आम्ही कोण आहोत हे संतांच्या आरशामध्येच आपण जाऊन बघितलं पाहिजे. आणि त्यातही समर्थांनी मूर्खांचं लक्षण वेगळं लिहिलं आणि पडद मूर्खांचं लक्षण आणखीन वेगळ्या पद्धतीने लिहिलं. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना. या मूढतेपायी काय झालेलं आहे? श्री महाराज याला फार छान म्हणायचंय की मला म्हणाले कित्येकदा विद्वानांपेक्षा अडाणी आवडतो, कारण की अडाण्याची श्रद्धा ही अत्यंत दृढ असते. त्याला एकदा सांगितलं की तू नाम घे, तुला नामाने राम भेटेल, मग त्याला वेगळं अजूनही काही सांगावं लागत नाही. पण जो पडद मूर्ख आहे, जो वाचलेला आहे, ज्याची बुद्धी जागृत झालेली आहे, ज्याची खऱ्या अर्थाने प्रज्ञा म्हणता येईल, पण ती प्रज्ञा पुस्तकाच्या अनुषंगाने, व्यवहाराच्या अनुषंगाने जागृत झालेली आहे, त्याला सद्गुरू जेव्हा सांगतो तू नाम घे, त्यावेळेला त्याच्या मनामध्ये अनेक संकल्प विकल्प येतात. लोक म्हणतात अहो असं पोपटासारखं नाम घेतल्याने भगवंत कसा भेटेल? दुसरा म्हणेल अहो असं नुसतं नाम नाम म्हटल्यामुळं कसं काय नाम भेटू शकेल? म्हणे असा विचार करा की मी एखाद्या कंपनीमध्ये साहेबाचं नाव जर घेत बसलो तर तो अशाने मला साहेब भेटणार आहे का? असे अनेक विचार हे बुद्धिमान जीवांचे खऱ्या अर्थाने नुकसानदायक. त्यामुळं संतांच्या जीवनामध्ये आपण बघतो की बरेचसे संत हे या शालेय शिक्षणापासून देखील लांब राहिले, पण त्यांचं आत्मज्ञान असं होतं की भले भले लोक त्यांच्यावरती डॉक्टरेट करतायत. काय गंमत आहे बघा मनुष्य जन्माची. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना. आणि त्यामुळं आम्ही ते पडद मूर्ख झालेलो आहोत, त्या देहबुद्धीचे मूर्ख झालेलो आहोत. आणि या देहबुद्धीच्या मूर्खपणामुळं आमची बुद्धी कधी दृढ एखाद्या ठिकाणी चिकटून राहत नाही. आमच्यापैकी जर आपण प्रत्येकाला स्वतःला विचारून बघितलं की अरे मी का जगतोय, मुलाबाळांसाठी जगतोय, कदाचित पैसा अडक्यासाठी जगतोय, माझ्या कर्तव्यांसाठी जगतोय, कशासाठी जगतोय, प्रत्येकाकडे वेगवेगळं उत्तर असेल.
पण आमच्यापैकी लोक प्रवचन वाचल्यानंतर कदाचित म्हणतात की मी भगवंत प्राप्तीसाठी जगतोय, पण आमची ही पडद मूर्खता, आमची ही मूढता इतकी मध्ये येते की आमचं हे जन्माचं ध्येय आम्ही वारंवार विसरत असतो. आणि त्यामुळे संत देखील न कंटाळता मज निरंतर जागविती अशा अनुषंगाने आम्हाला जागवत असतात. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना. मला बऱ्याचदा असं वाटतं की रामायणातलं प्रत्येक पात्र हे आपल्या हृदयामध्येच आहे. आपण रामायणातलं अनेक संतांचं चरित्र बघितलं, त्यातील रावणाचं जे चरित्र आहे ते या अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. रावण हा त्या काळचा सर्व शक्तिमान असा राजा, सर्व विश्वावरती त्याचं राज्य, कुबेराची संपत्ती ज्यांनी लुटली इतका तो धनवान, आणि त्यामुळं आपल्या या सगळ्या शौर्याचा, आपल्या या कर्तृत्वाचा जणू काही असा अभिमान, अशी मूढता त्याच्या हृदयामध्ये बसली होती की जो रावण ज्या शंकराच्या शक्तीने, ज्या शंकराच्या उपासनेने एवढा मोठा विश्वसम्राट झाला, एवढा मोठा राजा झाला, तोच शंकर, तोच रुद्र जेव्हा महारुद्र होऊन, हनुमंत होऊन त्याच्या नगरीमध्ये आला, त्याच्या दर्शनासाठी आला, तेव्हा ह्याची मूढ बुद्धी बघा. या मूढतेपोटी तो त्या हनुमंताला बांधून त्याच्या शेपटीला आग लावण्यासाठी म्हणून आपल्या दरबारात घेऊन आलेला आहे. त्याला बांधून ठेवलेलं आहे, एका पिंजऱ्यामध्ये बांधून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोक त्याच्यावरती हसतायत. असा तो रावण, त्याची बुद्धी तिथं कुठं गहाण पडली होती. एवढ्या सगळ्या विश्वाला ओळखणारा, मोठ्या मोठ्या शौर्याला गाजवणारा असा तो रावण, पण समोर आपलं आराध्य आलेलं आहे आणि तो आराध्याची अवहेलना करतो. हेच समर्थ माऊलीला सांगायचं की अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना. अर्थात हा रावण आपल्या हृदयामध्ये देखील आहे. आपण देखील आपल्या अहंकारापोटी आपल्या भगवंत प्राप्तीचं ध्येय असंच विसरून जातो. मला असं बऱ्याचदा वाटतं की तो राम नकळतपणे आपल्या जवळून किती वेळा येऊन जात असेल, कुठल्या तरी फुलपाखराच्या रूपाने, कुठल्या तरी फुलाच्या रूपाने, कुठल्या तरी व्यक्तीच्या रूपाने, कुठल्या तरी सुगंधाच्या रूपाने. पण आपले डोळे, आपले कानच मुळी उघडे नसल्यामुळं अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना. आमच्या अंतरंगामध्ये तो राम येऊन गेल्याची देखील आम्हाला कल्पना नाही. त्यामुळे तो रावण देखील आपल्या हृदयातच आहे. समर्थ पुढे म्हणतात की अतिकाम त्या रामचित्ती वसेना. ज्याच्या अंतरंगामध्ये अनेक कामना आहेत, अनेक वासना आहेत, त्याच्या हृदयामध्ये तो भगवंत वसणं हे अशक्य आहे. मी रामकृष्ण परमहंसांचं ते वाक्य नेहमी सांगतोच ना की मला तुमच्या खोलीमध्ये यायचंय, पण खोलीमध्ये इतकं सामान पडलंय, इतकी अडगळ आहे की मी आत येऊच शकत नाही. रामायणामधलंच आणखीन एक व्यक्तिरेखा मला या श्लोकाच्या अनुषंगाने आठवते, ती म्हणजे शूर्पणखा. ही शूर्पणखा दंडकारण्यामध्ये रामाच्या लोभ प्रेमामध्ये पडली, रामाच्या रूपावरती ती लुब्ध झाली. तिला असं वाटू लागलं की आपण या जगातले सर्वात सौंदर्यवान स्त्रीचं रूप घ्यावं आणि रामाला आपला पती म्हणून त्याला त्याची मागणी करावी. अहो, ज्या रामाच्या समोर प्रत्यक्ष सीता माऊली त्या सतीने वेश घेऊन जेव्हा आली असताना देखील राम आपल्या पायांवर उकिडवा होऊन बसला आणि म्हणाला की माऊली, तू इथे एकटीच वनामध्ये काय करतेस, तुझं स्थान तर महादेवांच्या जवळ आहे. असा तो राम, तो आपल्या अंतरंगाला जाणतो, आपल्या स्वरूपाला जाणतो, सामान्य माणसासारख्या रूपाला न जाणणारा तो. आणि अशा रामाच्या समोर शूर्पणखा अत्यंत सौंदर्यवान होऊन आली. तिचं एक प्रकारे वासना कामना उफाळून येत होती. रामाने तिला लक्ष्मणाकडे पाठवलं, लक्ष्मणाने पुन्हा रामाकडे पाठवलं. यामुळे संतापलेल्या शूर्पणखेचे शेवटी रामाच्या आज्ञेने लक्ष्मणाने कान आणि नाक कापून रावणाकडे तिला पाठवलं. ही कथा आपल्याला माहितीच आहे. पण या कथेचा गभितार्थ काय आहे की ज्याच्या हृदयामध्ये खूप कामना आहे आणि कामना घेऊन जो रामाला प्राप्त करू इच्छितो, त्यामुळे समर्थ म्हणतात की मनी अति काम त्या रामचित्ती वसेना. शूर्पणखेच्या अंतरंगामध्ये काम आहे, त्या भगवंताच्या प्राप्तीसाठी म्हणून तो काम आलेला नाही, त्या रूपाच्या प्राप्तीसाठी, त्या देहाच्या प्राप्तीसाठी म्हणून तो काम आलेला आहे. आणि मग असा काम जेव्हा येतो तेव्हा राम काय करतो, त्याच्या सख्याच्या आधाराने, त्याच्या कुठल्या तरी सद्गुरूच्या आधाराने तिचे कान आणि नाक, ज्याच्या अनुषंगाने मनुष्य काम भोगत असतो, ज्याच्या अनुषंगाने मनुष्य विषय भोग घेत असतो, तेच कापून रावणाकडे पाठवतो. म्हणजे तो दया सिंधू कसा आहे की ज्या इंद्रियांच्या आधाराने तुला कामना भोगायची ती इंद्रिय मी कापतो, तेव्हा तुला राम म्हणजे काय हे कळू शकेल. असा हा राम. आणि त्यामुळे अति काम त्या राम चित्ती वसेना. मनुष्याला भगवंताची प्राप्ती हे ध्येय असताना एक प्रश्न असा विचारावासा वाटतो की आपण अनेक सत्संग करतो, अनेक प्रवचनांना जातो, त्यामध्ये आपण दोन गोष्टी ओळखत असतो. एक म्हणजे आपण रामाच्या विषयी त्याची माहिती घेत असतो का रामाला प्राप्त करण्याची माहिती घेत असतो. मला राम पाहिजे का रामाच्या विषयी माहिती पाहिजे, हे सत्संगाचे दोन मार्ग आहेत. आणि बहुतांश लोक रामाच्या विषयी माहिती घेण्यासाठी जातात, पण सत्संगाचं ध्येय हे राम प्राप्तीचं आहे. रामाची प्राप्ती व्हावी असा दृढ विश्वास अंतरंगामध्ये येण्यासाठी आहे. मग सत्संग काय करतो की हृदयामधला या कामाला, या अनंत वासनांना तो मोकळी वाट करून देत असतो. तो आपल्याला एक प्रकारे या हृदयाला रिकाम करण्याचं कार्य करत असतो. अति काम त्या रामचित्ती वसेना. त्यामुळे रावण देखील हृदयामध्ये आहे, शूर्पणखा देखील हृदयामध्ये आहे. अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा. आता हे व्यक्तिमत्व कोण हे सांगायची गरजच नाही. कैकई हेच ते व्यक्तिमत्व. अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा. जन्मामध्ये आल्यानंतर भगवंत इतक्या जवळ आहे, आपल्या घरामध्ये आहे, आपल्या मुलासारखा आहे, अत्यंत आपलं त्याच्यावरती प्रेम आहे, पण कुठेतरी हृदयामध्ये लोभ आहे.
आणि तो लोभ मंथरेच्या रूपाने येऊन फक्त प्रज्वलित झाला. मंथरेमुळं कैकई बिघडली असं नाही, तो लोभ तिच्या आत होताच, फक्त मंथरेने येऊन तो प्रज्वलित केला. मग अशा लोभापोटी काय झालं, अख्खं रामायण घडलं. आपण बघतो की ज्या भरतासाठी रामाला वनवासात पाठवण्याचं धैर्य कैकईनी केलं, त्या लोभापायी तिच्या जीवनामध्ये फक्त क्षोभच निर्माण झाला. तिच्या जीवनामध्ये कधी तिला सुखच मिळालं नाही, तिचं सौभाग्य हरवून गेलं. दशरथ राजे निवर्तले, भरताने तिला अवहेरलं, सगळ्या प्रजेने तिला धुटकारलं, सगळ्या संत सभेने तिचा अपमान केला. अशी ही कैकई, अतिलोभ त्या क्षोभ होईल जाणा. आणि आमच्या हृदयामध्ये देखील ती कैकई वसते. आम्ही देखील संतांकडे जातो, ते काहीतरी मागण्यासाठी जातो, काहीतरी वस्तू मागण्यासाठी जातो, आणि संत आम्हाला वारंवार निवृत्तीचा मार्ग देतात, जे योग्य आहे ते घे म्हणतात. पण या लोभापायी बेटा कोणाचंही समाधान झालं नाही हे सांगायला संत विसरत नाहीत. अतिलोभ त्या क्षोभ होईल जाणा, अतिविषयी सर्वदा दैन्यवाणा. आणि या सगळ्या गोष्टींमुळं सद्गुरू जर आपल्याला काही करत असेल तर लहान मुलाला जसं आई स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी म्हणून एक प्रकारे वाट बघत असते, जेव्हा ते बाळ रांगत असतं त्याचं देखील तिला कौतुक, जेव्हा ते दुडूदुडू चालायला लागतं तेव्हा देखील तिचं कौतुक. पण आईला खरं कौतुक केव्हा होतं, जेव्हा तो मुलगा पंचवीस तीस वर्षाचा होतो आणि स्वतःच्या पायावर खऱ्या अर्थाने उभा राहतो, जेव्हा तो स्वतंत्र होतो. सद्गुरू ही आपल्याला स्वतंत्रता देण्यासाठी निर्माण केलेली व्यवस्था आहे. आपण बंधनामध्ये अडकलेलो आहोत, आपण स्वतंत्र व्हावं, आपण त्या चिदानंद रूप आहोत, आपण स्वयंभू आहोत, आपण ते ब्रह्मस्वरूप आहोत, ही जाणीव सद्गुरू आपल्याला देत असतो. आणि स्वतंत्रता याचा अर्थ कुठेही प्रकारची पराधीनता नाही. आणि पराधीनता कुठे येते, मनुष्य विषयामुळे पराधीन होतो. बघा, एखाद्या कामवासनेचा भोग असेल तर व्यक्तीचा आधार पाहिजे, एखाद्या गोष्टीचा जर आधार पाहिजे तर पैशाचा आधार पाहिजे. आणि मनुष्य या सगळ्या गोष्टींच्या पायी, या तृप्तीच्या पायी एक प्रकारे दैन्यवाणा, भिकारी झालेला असतो. आणि जेव्हा या विषयाची दैन्यता त्याच्या हृदयामध्ये येते तेव्हा त्याच्या जीवनातलं स्वातंत्र्य, त्याची ही आव लागणारी अवस्था, सद्गुरूंना अभिप्रेत असणारी अवस्था ही कधीच त्याच्या आयुष्यात येत नाही. सद्गुरू हा जीवाला स्वतंत्र करू इच्छित असतो. आणि त्यामुळं आपल्या जीवनातले विषय, रामायणाच्या आरतीमध्ये आपण म्हणतो ना की काय होतं रामायण वाचायला नाही की विषय रस फिकी, विषय आपल्या जीवनात फिके होत जातात, त्याचा तो रसच फिका होत जातो. आणि एकदा जीवनातले विषय संपायला लागले की मनुष्य हा पारतंत्र्यातून बाहेर येतो, तो स्वतंत्र होऊ लागतो. आणि तोच सद्गुरू माऊलीच्या हृदयाला अत्यंत आनंद देणारा क्षण की रांगणारं बाळ दुडूदुडू चालू लागलं आणि चालता चालता स्वतःच्या पायावरती स्वतंत्र झालं. आणि त्यामुळे श्री महाराज म्हणायचे की झाडाखाली झाड वाढत नाही ब्रह्मानंदा, हा लक्ष्मीचा एक रुपया घे आणि कर्नाटकात रामनामाचा प्रसार कर. प्रत्येक जीवाला स्वातंत्र्य देणं हे सद्गुरूचं खरं कार्य. आणि आम्हाला देखील तीच अवस्था सद्गुरू देऊ इच्छितात. पण आपण आपल्या अंतरंगामध्ये रामायणातलं कुठलं पात्र जिवंत ठेवायचं हे स्वतः ठरवायचंय. रावण ठेवायचा आहे, शूर्पणखा ठेवायची आहे का कैकई ठेवायची आहे? जानकी जीवन स्मरण जय जय राम.